आणि सम्राट मित्रमंडळाचे आभार मानतो की आम्हाला पेटवायचा प्रयत्न कोणी करू नका मित्रांनो, आम्हाला पेटवायचा कुणी प्रयत्न करू नका. आम्ही जर पेटलो तरी तुमचे धोत्र आणि पॅन्टी फेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात घ्या. आम्ही जर पेटलो तुमचे धोत्र आणि तुमच्या पॅन्टी फेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण आम्ही हजारो वर्षे या ठिकाणी गुलामीमध्ये लादलेल्या देशामध्ये राहिलेलो आहोत मित्रांनो. का तर आम्ही जिवंत आहोत, आम्ही जिवंत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळं. इथला ह्या देशातला कुठलाही प्राणी असेल, मी म्हणतो प्राणी असेल, प्राणी ह्या देशातला प्राणी असेल, लहानातला लहान या ठिकाणी प्राणी घ्या, तो जर प्राणी या ठिकाणी देशामध्ये राहत असेल, स्वतंत्र स्वतंत्र म्हणून जी भूमिका बजावत असेल ती केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे दिलेला असेल. या ठिकाणी संविधानाची जी प्रत आहे बांधकामाची, ती जर कुणी हलवली असेल तर आमचं रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.
मास्टरमाइंड शोधावा, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या या ठिकाणी सम्राट मित्र मंडळाच्या वतीनं आज सबंध समाज बांधवाचा या ठिकाणी धरणे निदर्शने आंदोलन शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमची या निमित्तानं आपल्याला विनंती राहणार की आमच्या या भावना ज्या आहेत त्या आपण माननीय मुख्यमंत्री आणि माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब यांच्यापर्यंत पोहोचाव्यात अशा पद्धतीची विनंती.
या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर आपण आपल्या पेंडॉलमध्ये जाऊन हा कार्यक्रम संपणार आहे.